पनवेल जवळील आयुष रिसॉर्ट येथील अविस्मरणीय पावसाळी सहल. बावणे कुणबी समाज उन्नती मंडळ मुंबईने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपल्या सदस्यांसाठी व्यस्त जीवनात विरंगुळा देणाऱ्या एका खास सहलीचे शनिवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आयुष रिसॉर्ट या निसर्गरम्य ठिकाणी आयोजन केले. पहा या सहलीचा वृत्तांत. आयुष रिसॉर्ट हे मुंबई आणि पुणे या दोन्ही शहरांपासून जवळ असूनही डोंगर कपाऱ्यांमधील शांत आणि हिरवळीनं नटलेल्या परिसरात वसलेले आहे. शहरी गजबजाटातून दूर, जिथे शुद्ध हवा आणि नैसर्गिक सौंदर्य आहे, अशा ठिकाणाची निवड करून मंडळाने सदस्यांच्या मानसिक शांतीला प्राधान्य दिले. केवळ समुद्रकिनारे किंवा कृषी पर्यटन केंद्रे नव्हे, तर अशा आधुनिक सुविधांनी युक्त पण निसर्गाच्या कुशीतील रिसॉर्टमध्ये सहल आयोजित करणे हा एक उत्तम अनुभव ठरला. सत्तावीस सप्टेंबर रोजी सकाळी सर्व सदस्य एका निश्चित वेळी रिसेप्शन येथे एकत्र जमले. पावसाळी सहल असल्याकारणाने पावसाने आमचे उत्तम स्वागत केले.
टिंब पावसान रान झालं आबादानी. टिंब पावसान रान झालं आबादानी. झाकू कशी पाठी वरली, झाकू कशी पाठी वरली, चांदन गोंदणी बाई, बाई चांदन गोंदणी.
झाकू नको कमळन बाई एकांताच्या कोणी, झाकू नको.
रिसॉर्टवर रिसॉर्ट व्यवस्थापनाने सदस्यांचे हसून स्वागत केले. सदस्यांना चहा नाश्ता देण्यात आला. त्यानंतर रिसॉर्टचा परिसर पाहण्यासाठी सर्व मंडळी निघाली. रिसॉर्टचा परिसर खूप मोठा आणि हिरव्यागार झाडांनी वेढलेला आहे. इथे निसर्गाच्या सानिध्यात शांतपणे फिरू शकतो. आयुष रिसॉर्टमध्ये पॅलेस दे शान नावाचा एक सुंदर पॅलेस आहे. हा पॅलेस खास करून विवाह सोहळे, विवाह सोहळे म्हणजे वेडिंग्ज आणि इतर मोठ्या कार्यक्रमांसाठी वापरला जातो.
पॅलेस देशांची काही खास वैशिष्ट्ये. भव्य रचना. हा पॅलेस राजस्थानी आणि मुघल स्थापत्यशैलीपासून प्रेरित होऊन बांधण्यात आला आहे. त्यामुळे त्याला एक राजशाही आणि भव्य स्वरूप प्राप्त झाले आहे. इतिहास आणि रहस्य. या पॅलेसच्या रचनेमागे एक रहस्यमय आणि रोमॅन्टिक कथा असल्यामुळे त्याला अधिक आकर्षकता मिळते.
पॅलेसमध्ये.
प्रवेश आणि रचना. पॅलेसमध्ये एक मोठा हॉल, भव्य जिना आणि अनेक बाल्कनी आहेत. प्रत्येक स्तंभावर सुंदर कोरीव काम केलेले आहे. मैसूर पॅलेसची प्रतिकृती. काही माहितीनुसार हा पॅलेस मैसूर पॅलेसच्या प्रतिकृतीसारखा दिसतो, त्यामुळे तो पाहणाऱ्यांसाठी एक विशेष अनुभव ठरतो. आयुष रिसॉर्टचे व्यवस्थापक श्री सुधीर मेहता यांची या प्रसंगी भेट झाली. आयुष रिसॉर्ट हे एक निसर्गरम्य ठिकाण आहे आणि या सौंदर्यामागे रिसॉर्टचे व्यवस्थापक श्री सुधीर मेहता यांचा मोठा वाटा आहे. एखाद्या पर्यटन स्थळाचे सौंदर्य टिकवून ठेवणे हे एक मोठे आव्हान असते. श्री सुधीर मेहता साहेबांनी हे आव्हान केवळ स्वीकारले नाही, तर ते उत्तम प्रकारे पूर्ण केले आहे. रिसॉर्टचा संपूर्ण परिसर हिरवळ, झाडे, फुलबाग आणि परिसराची स्वच्छता याचे ते जातीनं लक्ष ठेवतात. त्यांच्या प्रयत्नांमुळेच रिसॉर्टचा नैसर्गिक अनुभव अधिक आकर्षक बनतो. त्यांच्या व्यवस्थापनामुळेच रिसॉर्टमध्ये पाऊल ठेवताच एक शांत आणि आल्हाददायक अनुभव मिळतो, ज्यामुळे शहराच्या धावपळीतून आलेल्या लोकांना खरा विरंगुळा मिळतो. श्री सुधीर मेहता यांचे समर्पण आणि व्यवस्थापन कौशल्य हेच रिसॉर्टच्या यशाचे आणि तेथील नैसर्गिक वातावरणाच्या गुणवत्तेचे गमक आहे. स्विमिंग पूल. रिसोर्टच्या मध्यभागी दोन सुंदर असे स्विमिंग पूल आहे. या स्विमिंग पूलमध्ये पोहण्याचा आनंद घेऊ घेऊ शकतो. काही सदस्यांनी याचा आनंद घेतला. संध्याकाळच्या वेळी येथे सूर्यास्त पाहणं एक अविस्मरणीय अनुभव देतो. स्विमिंग पूलाच्या काठावर बसून शांत वातावरणाचा अनुभव घेता येतो.
सर्व परिसरात फेरफटका झाल्यानंतर दुपारच्या जेवणाचा आनंद घेतला. प्रशस्त अशा रेस्टॉरंट्समध्ये भोजनाची व्यवस्था केली होती. त्यानंतर मंडळाची आमसभा पार पडली. यामध्ये सर्व सदस्यांनी भाग घेतला. सभेमध्ये विविध विषयावर चर्चा होऊन काही निर्णय घेण्यात आले. विशेषतः Samaj Bharti दिवाळी विशेषांकाचे हे पंचवीसावे वर्ष असल्या कारणाने जास्तीत जास्त सभासदांनी आपल्या फॅमिली जाहिराती देऊन सहकार्य करावे, असे आवाहन संपादकाकडून करण्यात आले. आयुष रिसॉर्ट येथे झालेली ही सहल सदस्यांसाठी केवळ एक प्रवास नव्हता, तर एकत्र येणे, संवाद साधणे आणि नवी ऊर्जा मिळून पुन्हा कामाला लागण्यासाठी आवश्यक असलेला एक मोठा मानसिक आधार ठरली. या यशस्वी आयोजनाबद्दल मुंबई मंडळाचे सर्व सदस्यांनी मनापासून आभार मानले.